आपण इयत्ता दहावी गणित भाग 1 मधील दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातील सरावसंच 1.3 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर क्रेमरची पद्धत म्हणजे काय ते आपण बघू. तर गेब्रियल क्रेमर नावाचे एक स्विस गणितज्ञ होते. त्यांनी दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्यासाठी स्वतःची एक पद्धत तयार केली. या पद्धतीला त्यांचंच नाव दिलं गेलं, म्हणून त्याला क्रेमरची पद्धत म्हणतात. क्रेमरच्या पद्धतीमध्ये आपल्याला निश्चयक शोधायचे असतात. यामध्ये दोन उभ्या रेषा असतात, यामध्ये चार घटक लिहिलेले असतात. या ठिकाणी दोन उभ्या रेषा आहेत आणि त्यात चार घटक लिहिलेले आहेत, ए, बी, सी आणि डी. या घटकांचा तिरकस गुणाकार करायचा असतो. एचा तिरकस गुणाकार डी सोबत होतो, त्यानंतर वजाबाकी आणि उरलेल्या घटकांचा तिरकस गुणाकार म्हणजे बीचा गुणाकार सी बरोबर, म्हणजेच कंसात ए गुणिले डी कंस पूर्ण वजा कंसात बी गुणिले सी कंस पूर्ण यांच्या किमती सोडवून आपण निश्चयक शोधू शकतो. आता आपण सरावसंच 1.3 मधील पहिला प्रश्न काय आहे बघू. पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला निश्चयक शोधायची कृती पूर्ण करायची आहे. मग आपल्याला इथे तिरकस गुणाकार करावा लागेल. मग 3चा तिरकस गुणाकार 5 बरोबर होईल, म्हणून पहिल्या चौकटीत 5 येईल. त्यानंतर वजाचं चिन्ह आणि 2चा तिरकस गुणाकार 4 बरोबर होईल, त्यामुळे चौकटीत 2 येईल. आता यांचा गुणाकार 3 गुणिले 5 15 येईल आणि वजा 2 गुणिले 4 8 दिलेला आहे. आता 15 वजा 8 केले तर 7 येईल, म्हणून चौकटीत 7 येईल. यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालील निश्चयकांच्या किमती काढा. आता या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागेल. वजा 1चा गुणाकार 4 बरोबर होईल आणि 7चा गुणाकार 2 बरोबर होईल. कंसात वजा 1 गुणिले 4 कंस पूर्ण वजा कंसात 7 गुणिले 2 कंस पूर्ण, वजा 1 गुणिले 4 वजा 4 येईल. त्यानंतर वजाचं चिन्ह आहे असं आणि 7 गुणिले 2 14 येईल. वजा 4 वजा 14. आता वजा दोन्ही वजाचं चिन्ह आहे, त्यामुळे बेरीज होईल आणि चिन्ह वजाचं येईल. 14 आणि 4 18 आणि चिन्ह वजा म्हणजे वजा 18. यानंतर दुसरं उदाहरण आहे 5 3 वजा 7 0. आता इथे तिरकस गुणाकार होईल. 0 5चा गुणाकार 0 सोबत आणि 3चा गुणाकार वजा 7 बरोबर. कंसात 5 गुणिले 0 कंस पूर्ण वजा कंसात 3 गुणिले वजा 7 कंस पूर्ण. आता यांचा गुणाकार करू. 5 गुणिले 0 0च येईल. त्यानंतर वजाचं चिन्ह आहे असं. 3 गुणिले वजा 7 7 त्रिक 21 म्हणजे वजा 21. आता या ठिकाणी वजा वजा अधिक होईल म्हणजे अधिक 21 येईल. 0 अधिक 21 म्हणजे उत्तर 21च येईल. यानंतर तिसरं उदाहरण आहे 7/3 5/3 3/2 आणि 1/2. आता इथे अपूर्णांक आहेत, नेहमीप्रमाणेच तिरकस गुणाकार करायचा. आता इथे अपूर्णांकांचा गुणाकार आहे म्हणून अंशाचा गुणाकार अंशासोबत होईल आणि छेदाचा गुणाकार छेदासोबत होईल.
7 गुणुले 1 7च येईल. त्यानंतर छेदस्थानी 3 गुणुले 2 6 येईल, वजाचं चिन्ह आहे असं. त्यानंतर 5 गुणुले 3 15 येईल, छेद 3 गुणुले 2 6 येईल. या ठिकाणी अपूर्णांक असल्यामुळे आपण अंशाचा गुणाकार अंशासोबत आणि छेदाचा गुणाकार छेदासोबत केलेला आहे. आता अपूर्णांकांची वजाबाकी करायची. आता या ठिकाणी छेद समान आहे, मग आपण अगोदर छेद लिहून घेऊ. आता अंशामध्ये 7मधून 15 जाणार नाहीत, मग 15मधून 7 घालवायचे आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 15मधून 7 गेले, 8 राहिले आणि चिन्ह वजाचं येईल, वजा 8 छेद 6. आता याला परत 2ने भाग जाईल, बेत्रिक 6 आणि बेचोक 8, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे वजा 4 छेद 3. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. त्यातील पहिलं उदाहरण आहे 3x वजा 4y बरोबर 10 आणि 4x अधिक 3y बरोबर 5. आता या ठिकाणी 3x वजा 4y बरोबर 10 हे पहिलं समीकरण आणि 4x अधिक 3y बरोबर 5 हे दुसरं समीकरण. आता या ठिकाणी a1 बरोबर 3, b1 बरोबर वजा 4 आणि c1 बरोबर 10. पहिल्या समीकरणातील xचा सहगुणक 3 आहे तो a1, yचा सहगुणक 4 आहे तो b1 आणि स्थिर पद 10 आहे ते c1. आता दुसऱ्या समीकरणातही तसंच आहे, xचा सहगुणक 4 आहे तो a2, yचा सहगुणक 3 आहे तो b2 आणि स्थिर पद आहे 5 ते c2. आता आपण निश्चयकाच्या किमती काढू. D बरोबर a1 a2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. आता या ठिकाणी a1ची किंमत आहे 3, a2ची किंमत आहे 4, त्यानंतर b1ची किंमत आहे वजा 4 आणि b2ची किंमत आहे 3. आता निश्चयकाची किंमत काढत असताना तिरकस गुणाकार करायचा असतो. 3चा तिरकस गुणाकार 3 बरोबर होईल आणि वजा 4चा तिरकस गुणाकार 4 बरोबर होईल. बरोबर कंसात 3 गुणिले 3 कंस पूर्ण वजा चौकटी कंसात गोल कंस वजा 4 कंस पूर्ण गुणिले 4 कंस पूर्ण. आता यांचा गुणाकार करू. 3 गुणिले 3 9 येईल. त्यानंतर वजा वजा अधिक होईल. 9 अधिक 4 गुणिले 4 16 येईल. 9 अधिक 16 25. डीची किंमत आपल्याला मिळाली डी बरोबर 25. आता dx काढू. आता dx काढताना a1 a2 म्हणजेच एक्सचे सहगुणक घ्यायचे नाहीत, तर b1 b2 आणि c1 c2 घ्यायचे आणि c1 c2 पहिल्यांदा घ्यायचे आणि त्यानंतर b1 b2 घ्यायचे. dx बरोबर c1 c2 b1 b2. आता यामध्ये किमती लिहू. c1ची किंमत आहे 10, c2ची किंमत आहे 5, b1ची किंमत आहे वजा 4 आणि b2 आहे 3. आता यांचा तिरकस गुणाकार करू.
10चा तिरकस गुणाकार 3 बरोबर होईल आणि वजा 4चा तिरकस गुणाकार 5 बरोबर होईल. म्हणून कंसात 10 गुणिले 3 कंस पूर्ण वजा चौकटी कंस गोल कंसात वजा 4 कंस पूर्ण गुणिले 5 कंस पूर्ण. आता यांचा गुणाकार करू. 10 गुणिले 3 30 येईल, त्यानंतर वजा वजा अधिक होईल आणि 5 गुणिले 4 20 येईल. 30 अधिक 20 50 येईल. या ठिकाणी आपल्याला dx ची किंमत मिळाली dx बरोबर 50. आता आपण dy काढू. dy काढताना y चे सहगुणक घ्यायचे नाहीत, म्हणजेच b1 b2 घ्यायचं नाही. dy बरोबर a1 a2 c1 c2. आता यामध्ये किमती भरू. a1 आहे 3, a2 आहे 4, c1 10 आणि c2 5. आता यांचा तिरकस गुणाकार करू. कंसात 3 गुणिले 5 कंस पूर्ण वजा कंसात 10 गुणिले 4 कंस पूर्ण. आता यांचा गुणाकार करू. 3 गुणिले 5 15 येईल, वजाचं चिन्ह आहे असं, आणि 10 गुणिले 4 40 येईल. आता 15मधून 40 जाणार नाहीत, मग 40मधून 15 वजा करायचे आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. मग 40मधून 15 गेले 25 राहिले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणून वजा 25. या ठिकाणी आपल्याला dy ची किंमत मिळाली dy बरोबर वजा 25. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार x बरोबर dx छेद d आणि y बरोबर dy छेद d हे सूत्र आहे. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. x बरोबर आपला dx आलेला आहे 50 आणि d आलेला आहे 25, म्हणून x बरोबर 50 छेद 25 आणि y बरोबर dy आलेला आहे वजा 25 छेद d आलेला आहे 25. आता 25ने 50ला भाग जाईल, 25 एके 25, 25 दुने 50, म्हणून x बरोबर 2. त्यानंतर वजा 25ला 25ने भाग जाईल, 25 एके 25 म्हणजे वजा 1, म्हणजेच x बरोबर 2 आणि y बरोबर वजा 1, म्हणून 2 वजा 1 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. कंसात x y कंस पूर्ण बरोबर 2 वजा 1 कंस पूर्ण ही उकल आहे. यानंतर आता दुसरं उदाहरण आहे 4x अधिक 3y वजा 4 बरोबर 0 आणि 6x बरोबर 8 वजा 5y. आता या उदाहरणामध्ये आपल्याला अगोदर व्यवस्थित मांडणी करून घ्यावी लागेल. दिलेली समीकरणे ax अधिक by बरोबर c या स्वरूपात लिहून घ्यावी लागतील. 4x अधिक 3y बरोबर 4 हे पहिलं समीकरण मिळालं, कारण 4 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर वजा 4 आहे ते अधिक 4 होईल. त्यानंतर 6x अधिक 5y बरोबर 8. आता या ठिकाणी वजा 5y होते ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यामुळे अधिक 5y झाले. हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं. आता या ठिकाणी a1 बरोबर 4, b1 बरोबर 3 आणि c1 बरोबर 4.
एक्सचा सहगुणक म्हणजे a1, वायचा सहगुणक म्हणजे b1 आणि स्थिर पद म्हणजे c1. त्यानंतर a2 बरोबर 6, b2 बरोबर 5 आणि c2 बरोबर 8. आता आपण निश्चयकाच्या किमती काढू. डी बरोबर a1 a2 b1 b2. आता यांचा तिरकस गुणाकार, यामध्ये अगोदर किमती लिहू. a1 आहे 4, a2 आहे 6, b1 आहे 3 आणि b2 आहे 5. आता आपण यांचा तिरकस गुणाकार करू. कंसात 4 गुणिले 5 कंस पूर्ण वजा कंसात 3 गुणिले 6 कंस पूर्ण. आता यांचा गुणाकार करू. 4 गुणिले 5 20, वजाचं चिन्ह आहे असं, 3 गुणिले 6 18, 20 वजा 18 2. या ठिकाणी आपल्याला डीची किंमत मिळाली, डी बरोबर 2. आता dx काढू. dx काढताना एक्सचे सहगुणक लिहायचे नाहीत आणि c1 c2 पहिल्यांदा लिहायचं आणि त्यानंतर b1 b2 लिहायचं. आता यामध्ये किमती भरू. आता यामध्ये c1 आहे 4, c2 आहे 8, b1 आहे 3 आणि b2 आहे 5. आता यांचा तिरकस गुणाकार करू. कंसात 4 गुणिले 5 कंस पूर्ण वजा कंसात 3 गुणिले 8 कंस पूर्ण. आता यांचा गुणाकार करू. 4 गुणिले 5 20, वजाचं चिन्ह आहे असं, 3 गुणिले 8 24. आता या ठिकाणी 20मधून 24 जाणार नाहीत, मग 24मधून 20 घालवायचे आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. 24मधून 20 गेले 4 राहिले आणि चिन्ह वजाचं. या ठिकाणी आपल्याला dx ची किंमत मिळाली, dx बरोबर वजा 4. आता dy काढू. dy काढताना वायचे सहगुणक लिहायचे नाही. dy बरोबर a1 a2 c1 c2. आता यामध्ये किमती लिहू. a1 आहे 4, a2 आहे 6, c1 आहे 4 आणि c2 आहे 8. आता यांचा तिरकस गुणाकार करू. कंसात 4 गुणिले 8 कंस पूर्ण वजा कंसात 4 गुणिले 6 कंस पूर्ण. आता 4 गुणिले 8 32 येईल, वजाचं चिन्ह आहे असं, 4 गुणिले 6 24 येईल. 32 वजा 24 केले तर वजाबाकी 8 येईल. या ठिकाणी आपल्याला dy ची किंमत मिळाली, dy बरोबर 8. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार x बरोबर dx छेद d आणि y बरोबर dy छेद y हे सूत्र आहे. आता या सूत्रामध्ये किमती भरू. x बरोबर वजा 4 छेद 2, आपला dx आलेला आहे वजा 4 आणि d आलेला आहे 2 आणि y बरोबर 8 छेद 2, dy आलेला आहे 8 आणि y आहे 2. y बरोबर 8 छेद 2, आपला dy आलेला आहे 8 आणि d आलेला आहे 2. आता या ठिकाणी 2 ने वजा 4ला भाग जाईल, बे एके बे, बे दोन्ही 4. एक्सची किंमत आपल्याला मिळाली x बरोबर वजा 2. त्यानंतर 2 ने 8ला भाग जाईल, बेचोक 8. वायची किंमत आपल्याला मिळाली y बरोबर 4. म्हणून वजा 2 4 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. कंसात एक्स वाय कंस पूर्ण बरोबर वजा 2 4 ही उकल आहे. saravsanch 1.3 मधले राहिलेली उदाहरणे आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.